नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. sonsandhya'j kichanमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण बाप्पाचा प्रसाद. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात दोन पळ्या साजूक तूप टाकलेलं आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. त्यात मी एक वाटी बारीक रवा टाकलेला आहे. रवा छान असा परतत आहे. परतून घ्यायचा आहे, गुलाबी होईपर्यंत तो परतायचा आहे. ते परतत असताना त्यात आपण टाकणार आहोत अर्धा वाटी कणिक म्हणजे गव्हाचे पीठ. तर मग सखींनो, गव्हाचे पीठ टाकल्यानंतर ते पण छान आपण असं परतून घेतोय. गुलाबी होईपर्यंत ते परतायचं आहे आणि छान असं तूप सुटेपर्यंत आपण ते खरपूस भाजून घेतोय आपण छान असं.
भाजून घेणार.
आता हळूहळू त्याला तूप सुटायला पण सुरुवात झालेली आहे. बघू शकतात तुम्ही, छान असं ते हलकं वाटायला लागलेलं आहे. रवा आणि कणिक हे हे हलकं हलकं वाटायला लागलं आणि तूप सुटायला लाग लागलं की समजायचं आपला रवा आणि कणिक छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. तर बघू शकतात सखींनो, किती छान रंग पण आलेला आहे आणि सुगंध पण अप्रतिम येतोय. आणि आता आपण त्यात टाकणार आहोत पाणी. याच्यात आपण संपूर्ण दुधाचा देखील वापर करू शकतो, पण मी याच्यात निम्म दूध आणि निम्म पाणी टाकणार आहे. ते पण गरम करून घेतलेलं आहे छान असं, है ना. तर आपण आधी टाकूया त्याच्यात गरम केलेलं एक वाटी दूध आणि त्यानंतर टाकणार आहोत आपण गरम केलेलंच एक वाटी पाणी. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते मिक्स करत असताना हे एक लक्षात ठेवायचं आहे की त्याच्या गाठी पडायला नको, रव्याच्या गाठी पडायला नको, म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना त्यात आपण टाकूया एक वाटी साखर आणि आपण एक वाटी रवा घेतला होता म्हणून एक वाटी समप्रमाणात साखर टाकलेली आहे आणि अर्धा वाटी आपण कणिक घेतलेली होती, तर अर्धा वाटी आपण त्यात अजून साखर ॲड करणार आहोत. त्याच्यात अजून थोडी साखर टाकलेली आहे आपण आणि ते पण टाकल्यानंतर आपण मस्तपैकी त्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्यात टाकायचं आहे सुका मेवा, म्हणजे काजू, बदाम, मनुके, चारोळी, वेलदोडा पूड असं टाकून हे पुन्हा आपण मिक्स करून घेणार आहोत.
जायफळ.
सगळीकडे ते लागलं पाहिजे, काजू बदाम वगैरे जे आहेत ते मिक्स झाले पाहिजे. थोडी त्याच्यामध्ये मी केळी पण कुचकरून टाकलेली आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. थोडी चारोळी अजून त्याच्यात मी घातलेली आहे.
त्यानंतर आपण वाफ भरण्यासाठी पाच मिनटं ठेवूया त्याच्यावर झाकण. आता छान अशी वाफ भरून भरून झालेली आहे. आपण पाहूया प्रसाद, बाप्पाचा प्रसाद किती अप्रतिम तयार झालेला आहे.
वाव, अप्रतिम सुगंध पण खूप सुंदर येतोय. खूपच छान झालेला आहे बाप्पाचा प्रसाद. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी एका बाउलमध्ये बाप्पाचा प्रसाद काढून घेतलेला आहे. छान असा आता आपण त्याच्यावर थोडंसं केसर टाकूया. थोडंसं चिमूटभर, दोन चिमूट केशरनी ते सजावट करूया. तर मग सगळी सखींनो, मी आता टाकते त्याच्यावर केशर. केशर टाकून आपण ते सजावट केलेलं आहे. खूपच सुंदर सुगंध येतोय. असं वाटतंय मी बाप्पाला कधी नैवेद्य दाखवेल आणि कधी नाही. नैवेद्य दाखवताना आपण ठेवतो ठेवत असतो नेहमी तुळशीचं पान. तर मी त्या बाप्पाच्या प्रसादावर ठेवलेले तुळशीचं पान. आता मी मस्तपैकी बाप्पाला नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवून झालं.
चला तर मग आपण गणपती बाप्पा मोरया नैवेद्य दाखवूया बाप्पाच्या प्रसादाने. आणि मस्तपैकी तुम्ही देखील फस्त करायला या बाप्पाचा प्रसाद. तर मग सखींनो, sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका.